गारगार आहे. फर्स्ट टाइम पाण्यात पाय टाकला की कसं गार वाटतंय. सुकून सुकून दुनिया की सबसे महंगी चीज है, हर किसी के नसीब में नहीं होती.
या या वर.
मंडळी पडतोय बघा. हा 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 तिसरा धबधबा आहे हा वरती.
Welcome to heaven.
रानामधलं. नमस्कार मंडळी, Sangameshwari amar या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपला खास आहे आणि जबरदस्त आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतोय ते म्हणजे काजीर्डा गाव, राजापूर तालुक्यातलं एक जबरदस्त एक उंचावरचं ठिकाण आहे आणि या उंचावरच्या ठिकाणी मी चाललोय. तर आपण आता भेटतोय ते म्हणजे या गावचे सदस्य आहेत संतोष काजारे यांना. तर आजच्या या गाव गावचं काय म्हणजे कसं आहे, म्हणजे एवढा धबधबा वगैरे कसं काय तो?
सर, आमचं हे गाव एक ऐतिहासिक गाव नावाला जातं.
हा
तर इथे शिवाजी महाराजांचं वास्तव्य देखील झालंय.
हा
शिवाजी महाराजांच्या वेळी इथे इंग्रजांच्या टायमाला वगैरे तिथे आपलं एक शेततळे बांधलंय.
हा
खाली मोठं शेततळे आहे. दुसरा म्हणजे म्हातारतोंड फेमस आहे. दुसरी एक मुडा मुडागड, त्याला आपण जुन्या शब्द याच्यामध्ये मुंडा बोलायचो, तर त्याला मुडागड बोलतात.
हा हा
तिथे मुंडन करायचे जे शत्रू यायचे त्यांना तो तो मुंडागड म्हणजे तीन जिल्हे कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी अशा तीन जिल्ह्यांना तो सेंटर पॉईंट मुंडागड.
हा म्हणजे नवीन नवीन हा आपला रत्नागिरी मंडळाकडे.
आणि त्या त्यामध्ये तिथे मुंडन व्हायचं शत्रूंचं.
हा हा
आणि आता जे हे आपलं गाव आहे काजीर्डा गाव आपण पाहत आहेत.
हा
आणि इथून आपला धबधबा जो आहे हा धबधबा मला वाटतं कोकणामध्ये एकमेव धबधबे असतील की जवळजवळ तिची उंची चाळीस ते पन्नास फूट पेक्षा पण उंची जास्त आहे.
हम्म हम्म
असे एका खालोखाल एका खालोखाल चार धबधबे आहेत.
बापरे. हा
हा ह्या सह्याद्री पर्वत आपला, त्या सह्याद्री पर्वतावरून आपला वरून पडसाई घाट,
हा
आपण तिकडे चाललो आहे.
बरोबर.
पडसाई घाट तिथून ते सर्व आपलं स्टार्ट होतोय आणि आपण तिकडे जातोय.
आणि आपण पार्टी करतो इकडे, चिकन वगैरे जेवणाची पूर्ण तयारी आहे.
आणि ही जेवणाची तयारी, सगळं सामान मटेरियल, आता आम्ही चाललोय.
या दोन ढाप्या घेतला तुम्ही आणि आतमध्ये पाण्याची बॉटल वगैरे आहेत.
चला.
चला तर मंडळी आपण हे बघा कुठे आलो ते. वाह, सुकून सुकून दुनिया की सबसे महंगी चीज है, हर किसी के नसीब में नहीं होती.
या या वर.
<laughs>
काय म्हणताय?
आवाज आवाज कुकारी.
काय
आवाज आहे खाली.
काय करू?
ते आता असं की मी बोललो तर
ओ कोकारे बघायचा.
ये तिकडे जायचो गुरं घेऊन आम्ही लहान.
गुराखी कशी येतात सांगा.
ते बघ, ते ते ठिकाण बघ कसं आहे, मग असं गड्यासारखं आहे ना डोंगराच्या इथे.
गुराखी हो ते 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 ना. होय होय होय.
हा, त्याला हे बोलतात तिथे आहे ना, तिथे शिड्या आहेत, म्हणजे जवळजवळ शंभर म्हणजे वाकून जावं लागतं.
हां हां. हम्म.
ते पण एक चांगलं काय कॉम्पिटिशन आहे ते.
पुढच्या वेळी
नाही आपल्याला नाही, आम्हाला जमणार नाही.
<laughs>
मला तर जमणार नाही.
Done done.
Done done.
Trekking करून यायचं माघारी.
काय त्याला काय बोलतात?
चला तर मंडळी, आता आपण तिसरी स्टेप्स चालू झाली. तिसरा आपला एक स्टॉप घेतला होता, त्यानंतर आता आपण खाली चाललोय. अरे वा, काय सुंदर वाटतंय. चौका चाला रे.
हे पण दिसलं पाहिजे.
हा?
हे पण दिसलं पाहिजे.
हे आमचे आचार्य आहेत जेवणाचे, जेवण आज बनवणार आहेत. होय,
शॉर्टकट मिळतो आम्हाला, लॉंग
तुम्हाला पेलेल तर सांगितलं
हा.
वाट जरा अवघड आहे आमची. एकदा एकदा
जमायला लागली.
पाय घसरण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे आपण कॅमेरा ठेवून देऊया. आणि अरे वा, हे इथे काहीतरी आहे, आवाज येतोय. हो जमतंय जमतंय. हे आमचे दोन बंधू पाठी राहिले होते.
टाकून आला मला पार्टी लागले होते, टाकून आले.
आता तुम्हाला सर्व पर्यटक स्थळाची माहिती देऊ आम्ही.
हो चालेल. अहो ते आमचं कसं गडबड झाली हो यायची, एक्साइटमेंट मुवमेंट होते ना.
डायरेक्ट खालीच आहे. गेला की गेला.
इथं मी आवाज देतो तरी तुम्ही सुद्धा. मंडळी, एवढ्या दिवसांना आपल्याला अपेक्षा होती की आपण काजीर्ड्याला जाऊ. खालून धबधबा बघितला होता पण काही गेलो नव्हतो, आणि आता आपल्याला प्रत्यक्ष पाहायचं आहे, त्यामुळे एक्साइटमेंट मुवमेंट आहे भरपूर. माझ्या मनात भरपूर आहे आणि घामाघूम खूप झालो आहे. हे बघा, आई शपथ. आणि इकडे नेटवर्क तर अजिबात नाही,
समोर भयानक थरथराट.
थरथराट आहे एकदम, कारण गवतावरून पाय आमचे स्लिप होत आहेत.
आता आपल्याला नदीतनच जायचं आहे. काठी घ्यायची नाही काढून.
नदीतून वरती जायचंय. हां मंडळी, मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा काय आहे एक्झॅक्ट मुवमेंट. बरोबर इथे आहोत आपण.
साहेब बघा आपले. काय आलं काय आलं? अरे चा गॉगल कशा घातलेला?
एक तर आत्ता दूध दोन दिवसांना बघ.
अच्छा, अवघड वाट आहे. आपली फॉर्मल पॅन्ट आहे. <laughs> मंडळी आम्ही धबधब्याच्या इथे पोहोचलोय आणि हे बघा एकदम सुंदर वाटतंय, जबरदस्त एकदम. हा आता याच्यामध्ये मी डोकं हे करणार आहे, जरा गारगार वाटेल. आणि हे बघा आपले मंडळी सर्व, कल्पेश भाई <laughs> कसं वाटतंय?
वल्ले वल्ले.
गारगार आहे. फर्स्ट टाइम पाण्यात पाय टाकला की कसं गार वाटतंय. वा वा वा. आधी पहिले कपडे चेंज करून घेऊया. लिवल लागली काय? लिवल लागली काय? काय तुम्ही बनवता आता?
इथे chicken gravy chicken gravy chicken बनवायचंय.
chicken. हा
थोडा वेळ होतोय आम्हाला.
हा होय.
आपण आता मुसळा नदी, या मुसळा नदीमध्ये आहोत.
हा हा हा.
काजीर्डा धबधबा, मुसळा धबधबा, हे आपले समोर धबधबे दिसत आहेत आपल्याला.
आता हा वरती दिसतो ना तोच तो आपल्या घराकडे दिसतो तोच ना धबधबा?
हो, तर हा ते दोन धबधबे वरून खालून दिसत आपल्या घराकडून, परंतु अजून खाली आहेत धबधबे, दोन धबधबे ते दिसत नाही.
ते दोन. हा बरोबर. आता इकडं पण
तर आता आपण त्या धबधब्याखाली मजा घ्यायला आलोय.
होय. साहेब वगैरे गेले कुठे? लय वरती गेले दिसतात. कांदा लसूणची पेस्ट करून आणले.
नाही, ती रेडीमेड घेतलेली, पण ही आपण करतोय ना, तिच्यातच टाकायची.
हा हा होय, एकदम नैसर्गिक. काय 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 पेस्ट बनवलेली आहे ना, मसाला बनवलेला आहे. मंडळी पडतोय बघा. हा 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 तिसरा धबधबा आहे हा. वरती एवढ्या वरती आलोय. कसलं वाटतंय एकदम सुंदर, जबरदस्त एकदम.
Welcome to heaven. इथे इथे.
हो शेफ फार भारी येतोय. जेवण पण मस्त आलंय, पोहून सुद्धा आलोय. हे दादाने आपलं चिकन वगैरे मस्त केलं एकदम सुकावाला आहे बघा, बघताय तुम्ही रानामधलं. अरे वा. आणि तिकडं सार आहे. तिकडे दादा लाकडं लावायला लागतं वाटतं, दूर झालंय ना. तास झाली सुक होईल आता.
कुठं त्या
कुठं वरती
कांदा लिंबू त्याच्यातलं
टाक टाक सगळे टाक, या जराशी याच्यात टाक मस्त पैकी.
हे पिशवी नेऊ. जर ताट आहे ना त्याच्या खाली हे टाक, ताट टाक मोठं आणि ते टोप त्याच्यावर घे, तो घेता येईल मग.
याचा मसाल्याचा वास भारी येतोय बघ. हे बघा चिकन कसं शिजतंय ते, वा एकदम सुपर, काय वास येतो एकदम मस्त. सो मंडळी हे बघा आपला जेवणाचं हे घेऊन आपण चाललो इकडे वर जेवायचं आपल्याला, त्याच्यामुळे अरे सावकाश सावकाश सगळं आंघोळीची वाट लावली माझी.
परत
कल्पेश भाई प्रवास जरा रिस्की आहे, सावकाश जाऊ दे गाडी जमानं. चला रे जाऊ दे गाडी. हा मंडळी मस्त वाटत एकदम.
हा,
साहेब तुमचा एक्सपिरियन्स सांगा, कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, म्हणजे एकदम निसर्गाच्या सानिध्यात एकदम सुंदर.
भारी वाटले ना
हा, ट्रॅकिंग करायला
तुला? तुला तुला कसं वाटलं कल्पेश, तुझा फीडबॅक सांग जरा.
हा जबरदस्त वाटते. आता बघ ना वरती धबधबा आहे, खाली सगळं पाणी वगैरे.
पोट होय.
म्हणजे असं कुठे भेटतंय जेवण मटण बनवलेलं, आमचे आचार्य काजारे, हे असा नैसर्गिक धबधबा, असा सुंदर अप्रतिम धबधबा आणि त्याच्या साईडला आपण जेवायला बसलोय
आणि आचार्य संतोष दादा, संतोष दादा धबधबा जेवायला बसतोय.
एवढे मदत करणार म्हणजे
आणि जेवणाचं जे वास येतोय.
हा ए तुम्हाला मग रे.
इथलं घ्या कांदा लिंबू.
हो
आहे आहे.
हा घेतो घेतो दादा, thank you. अरे वा, जेवण झालेलं आहे मस्तपैकी. आणि बघा संतोषा भांडी पण घासतोय बिचारा.
कुठे गेल्या
आपल्याला काय काम नाही दिलं नाही त्यानं, आपल्याला काय काम नाही दिलं नाही त्यानं.
नाही का आमची भांडी कामं
तो स्वतः स्वतःच भांडी घासतोय. आणि आज त्याच्या जीवावर मस्त पार्टी झाली आमची.
मस्त जेवण, आता जेवण झोपले सगळे.
होय, सगळे झोपले ते बघा, आराम करतात.
कुठून आहे, कुठून आहे आपला हा धनगरवाडीवरती आहे ना, तिकडे दाखवतो ना,
पार्टीचा एंड.
नमस्कार, मी संतोष काजारे, काजीर्डा गावचे रहिवासी. आम्ही आज रविवार या दिवशी आम्ही आणि माझे मित्र सहकारी आम्ही आज आमचे काजीर्डा धबधबा जो आहे आपल्याला
हा दिसतोय, इकडं करतो झूम.
दिसत आहे मुसळा धबधबा, त्या काजीर्डा धबधबा त्यांचा आम्ही आज पाण्या धबधब्याच्या पाण्याखाली आनंद लुटून आलोय.
हा
आत्ताच जवळजवळ सकाळी तिकडे आम्ही एकच्या दरम्यान गेलो.
हम्म
जेवण वगैरे सर्व chicken gravy, chicken green chicken असं काय काय अलग अलग क्वालिटीचे चिकन बनवून आम्ही तिथं मजा करून आलोय. आत्ताच आम्ही खाली ह्या टायमाला आलोय आणि इकडे बाजूला आमचा ह्या काजीर्डा घाटाचा रस्ता आहे, काजीर्डा पडसाळी घाट. इकडे मुडागड आहे, इकडे म्हातारदोंड आहे, इकडे मुडागड आहे. जो मुडागड गेले ऐतिहासिक म्हणून तो नावाला जातो. शिवाजी महाराजांच्या काळातला तो मुडागड आहे आणि तीन जिल्ह्यांना जोडलेला एक गड आहे. आणि हा एक काजीर्डा गाव आहे. हा हा जो आहे तो ऐतिहासिक गाव आहे आणि आज शिवाजी महाराजांचं वास्तव्य देखील झालं आहे. घोड्यांना बांधणार बांधण्यासाठी तबेले वगैरे होते. एक तिकडे तळे देखील मोठा आहे, जे कान्होजी आंग्रे जेव्हा बांधकाम विभाग ते ते सांभाळायचे, तो कान्होजी आंग्रे बांधलेला तळा आहे.
तळ. हम्म
दुसरं म्हणजे इथून पन्हाळगडावरती इथून जे काय सा शिवाजी महाराजांच्या काळात जे सामान वगैरे वाहतूक करायची ह्याच रस्त्याने, मार्गाने, ह्या घाटाने करायचे. आणि असे आपले भरपूर पर्यटक आपले कायम येत असतात. आपण त्यांना चांगलं मार्गदर्शन देत असतो, काही काय माहिती देत असतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सचिन आरडे, मी काजीर्डा गावातला रहिवासी आहे आणि आज काही मित्र पर्यटक स्थळ म्हणजे मुसळाचा धबधबा जो वाहतोय तो पाहण्यासाठी आले होते आणि आम्ही दुपारच्या कडक उन्हामध्ये गेलो, पण त्या कडक उन्हामध्ये जाऊन सुद्धा ज्या धबधब्याचं पाणी होतं ना ते थंडगार, त्याच्यामध्ये जे प्रसन्न होऊन जे आम्ही आता खाली उतरलोय. जर कोणाला यायचं असेल तर सगळ्यांना आम्ही ह्या व्हिडिओद्वारे सांगतो, पाचलच्या इथून आल्याच्यानंतर काजीर्डा गाव कोणालाही विचारायचं, कारण एक पर्यटक स्थळ म्हणून आहे, तर सर्वांनी आवर्जून भेट द्या, जसे आज आमच्या मित्रांनी भेट दिली आहे.
बरोबर.
धन्यवाद.
ओके, बरे, एक नंबर.
नाही बाकीचे थोडी शॉर्टकट मारा. अरे नाही, चावी कुठे आहे?